नमस्कार मित्रांनो, आज मुंबई गोवा हायवे रोडवरून जात असताना श्री सात आसरा रांभोळकरिन देवी हे मला देवस्थान इथे दिसलं आणि म्हणून म्हटलं की आपण एकदा हे खरं नेहमीच दिसतं, पण यावेळेला म्हटलं आपण याचा व्हिडिओ ब्लॉग तरी बनवूया एखादा. जर कोणाला काही दर्शन वगैरे घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ते घेऊ शकता. पायटण्या वगैरे केलेल्या आहेत. पूर्ण एका पाथरीवरती आपल्याला ते दिसतंय, पाथरीच्या खाली आहे ते देवस्थान, जसं आतमध्ये आहे. वरती हार वगैरे लावलेला आहे त्याला, पण आतमध्ये खरा देव आहे. मी काही जास्त आतमध्ये गेलो नाही, बस वरनंच हे केलं, दर्शन घेतलं.